Allrounder कोकणमध्ये पुन्हा एकदा आज आपलं नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुका आणि रायगड जिल्ह्यातील महाड तालुका हे अंतर तसं बघायला गेला तर वेळेला 40 किलोमीटर, वेळेला 45 किलोमीटर, वेळेला 50 किलोमीटर होतं. याचाच अर्थ असा आहे की या ठिकाणी जाणारे रस्ते हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. आज आपण अशा एका रस्त्याने प्रवास करणार आहोत की हे अंतर अतिशय खूपच कमी होणार आहे. म्हणजे मंडणगड आणि महाडला जोडणारा सगळ्यात जवळचा शॉर्टकट हा कुठला असेल तर आता आपण पाहूया. त्या मार्गावरून आता आज आपण प्रवास करूया. मंडणगडातून आता आपण निघालेलो आहोत, भिंगळोलीपर्यंत आलेलो आहोत. पावसाळचा हा परिसर एका बाजूला हिरवळ हिरवळ जरी वाटत असला तरी रस्त्यांमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य हे काही कोकणाला लागलेलं ग्रहण सुटल्यास सुटत नाही. आत्ता आपण आलेलो आहोत या फाट्यावरती. या बाजूकडे जाणारा जो रोड आहे हा दापोलीकडे जातो, हा रोड दापोलीकडे जातो आणि महाडमध्ये जाण्यासाठी लाटवण मार्गे हा रोड आहे, इथून सुद्धा जाता येते महाडला. तुर्तास आपण या मार्गे चाललो आहे. म्हणजे या मार्गे जात असताना जी गावं मिळणार आहे त्याच्यामध्ये याला आम्ही म्हाप्रळ मार्गे महाड म्हणतो. तर सध्या तरी आपण त्या रोडवरून प्रवास करतोय. चला पाहूया या मधल्या टप्प्यामध्ये आपल्याला कोणकोणती गावं लागत आहेत. सध्या आपण हॉटेल भिंगळोली धाब्यावरती आता आलेलो आहोत. एक खास प्रचलित असं हॉटेल. मंडणगडातलं हे हेल्थ केअर हॉस्पिटल आणि याला लागून असलेला पेट्रोल पंप. एक वेळा मंडणगडामध्ये एकच पंप होता, आता तीन तीन पंप आहेत. मंडणगडातील सर्वात जुना हा पंप, त्याच्यामध्ये आता आपण पेट्रोल भरलेला आहे आणि आता आपण निघत आहोत. गीतपारा सोडला की ही धुत्रोळीची हद्द चालू होते. हे मंडणगड तालुक्यातील समस्त मराठा बांधवांचं हे मराठा भवन हे याच धुत्रोळीच्या हद्दीमध्ये येतं. मित्रांनो, सध्या आता आपला प्रवास चालू झालेला आहे मंडणगड राजेवाडी महाड ते आंबडवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गावाकडे जाणारा जो रस्ता होता, नरेंद्र मोदी सन्माननीय पंतप्रधान यांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार हा रस्ता राष्ट्रीय महामार्गात वर्ग करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे या महामार्गाचं चौपदरीकरण झालेलं आहे. काम काही ठिकाणी अपूर्ण असलं तरी पण एक सुंदर महामार्ग हा कोकणवासियांना आम्हाला अनुभवता येतोय आणि येणाऱ्या काळात त्याची चांगलीच अनुभूती येणार आहे. काही वेळापूर्वी हा जर रस्ता बघितला ना, नेहमी मुंबईला जाणारा हा मार्ग आहे. याच रस्त्यावरून मुंबईला प्रवास करत असताना खाच खळगे आणि खड्ड्यांचा जोरदार सामना करावा लागत असे, पण आज तुर्तास ती तशी परिस्थिती नाही आहे. मंडणगडातील हा एक पेट्रोल पंप. मंडणगड तालुक्यातले एक झुत्रोळी गाव आणि त्याचा स्टॉप. या बाजूला इथे रामवाडीला रामनवमीची जत्रा भरते, तर या बाजूला हनुमान जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जत्रा भरत असते. निश्चितच या गावांना या महामार्गामुळे एक वेगळं वलय प्राप्त झालेलं आहे. झुत्रोळीमध्ये असलेली एक मोठी मशीद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आता आपण आलेलो आहोत शिरगावच्या या मैदानामध्ये. हे मैदान MIDC वसाहतीसाठी आरक्षित केलेलं आहे. तुर्तास याचा उपयोग मागील वेळेला सन्माननीय राष्ट्रपती महोदया त्याच पद्धतीने वेगवेगळे पदाधिकारी त्यांच्या हेलिपॅडसाठी हा उपयोग झाला. सध्या इथे हे भूखंड आरक्षित असलेल्याचं आपल्याला बघायला मिळतं. मंडणगडच्या दृष्टीने विकासात्मक वाटचाल असं याला म्हटलं तर कुठे वावगं ठरणार नाही. प्रचंड काळापासून प्रलंबित असलेला प्रश्न सध्या तरी मार्गी लागतोय की काय, असं हे थोडेसे संकेत या हालचालीतून दिसत आहेत. हे शिरगाव प्रशस्त सपाट मैदानावरती घाटमाथ्यावरती जसा प्रदेश असतो तशा पद्धतीने वसलेलं हे शिरगाव गाव आता आपण पाहतोय. शिरगावच्या हद्दीत असलेलं AB Bakabu फाउंडेशनचं हे सगळं चित्र. वेळोवेळी इथे म्हणजे कॉलेजेस, ॲग्रिकल्चर, इंजिनियर कॉलेज असायचे. सध्या या ठिकाणी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट दिसतंय. मी मगाशी म्हटलं होतं तसं एका एका बाजूची कामं ही रस्त्याची पूर्ण झालेली आहेत. हे सुद्धा जे काम आता पूर्ण झालेलं बघायला मिळतंय ते आता हे पाऊस चालू चालू होतानाच पूर्ण झालेलं आहे. अन्यथा या वर्षीचा पावसाळा आमच्या लोकांसाठी खूपच खडतर होता या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी. परंतु सुदैवाने एक बाजू तरी पूर्ण झाल्यामुळे आजचा प्रवास तरी सुखकर होतोय. हा पाऊस गेल्या गेल्या हे सुद्धा काम चालू होईल अशी आपण आशा व्यक्त करूया. नुकतेच आता आपण शेनाळेमध्ये प्रवेश करतोय. हे बैठकीचं हॉल या ठिकाणी आहे आणि आपण शेनाळेच्या स्टॉपवरती आता प्रवेश करतोय.
मी ज्या रस्त्याची आता चर्चा करतोय तो रस्ता आता मंडळी इथून खरा सुरू होतोय. तुम्हाला आता बघायला मिळेल, हा महामार्गाचा जो रस्ता आहे तो सरळ जातो महाप्रळकडे आणि तो महाडकडे घेऊन जाईल आपल्याला, परंतु आपल्याला त्या रस्त्यावरून जायचं नाही. तर इथून आता आपण टर्न घेणार आहोत. हा रस्ता जातोय मुंबईकडे, म्हाप्रळकडे. म्हाप्रळकडून आपल्याला महाडला जाता येईल, पण तुर्तासच आपण या रस्त्याने चाललो आहोत. हा रस्ता नक्की कुठल्या कुठल्या गावातून जातोय आपला जो प्रश्न पडला असेल, काही वेळातच त्याचं आपल्याला उत्तर मिळेल. हा, अजून एक सांगायचं आहे की हा इथे जो फाटा फुटलेला तो तुम्हाला बघायला मिळतोय, इथून सुद्धा एक कुडूक मार्गे महाडला जाता येते आपल्याला, त्या रस्त्याने जाता येतं. म्हणजे महाडला जाण्यासाठी मंडणगडवासियांना 4 मार्गाची सोय आहे. या ठिकाणी जो बंगला दिसतोय, सध्याचे विद्यमान आमदार सन्माननीय योगेशजी कदम साहेब यांचं हे आजोळ आणि यांचा हा बंगला प्रशस्त जागेमध्ये आहे आणि त्यांचं हे गाव सोवेली. आता आपण सोवेलीतून पुढे प्रवास करतोय. छत्रपती विद्यालय सोवेलीची इमारत, खूप सुंदर असा बंगला या ठिकाणी बघायला मिळते. सोवेली गावामध्ये आता आपण प्रवेश केलेला आहे. प्रवेशावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं हे असं स्थान पाहून एक अभिमान, गर्व वाटतो. आता आपण पुढे जातोय. रस्ता दिसायला जरी छोटा छोटा स्वरूपाचा असेल तरी पण भीती बाळगण्याचं कारण नाही, कारण तेवढी गर्दी सुद्धा या रस्त्याला नसते. आता इथे मंडणगडची हद्द थोड्याच वेळात संपणार आहे. सोवेली गावचं ग्रामदेवतेचं मंदिर खरोखरच एक आकर्षणाचा विषय आहे. त्याची बांधणी जर पाहिली तर नजीकच्या गावांमध्ये एक चांगल्या पद्धतीच्या मंदिराच्या आकारणीपैकी हे एक असलेलं मंदिर. सोवेलीच्या कोंडावरती आता आपण प्रवेश केलेला आहे. कोकणामध्ये रस्त्याच्या दुतर्फा असणारी घरे हे दृश्य खूपच एक सुंदर पद्धतीचं वाटतं. सोवेली गावची हद्द संपते या ठिकाणी. या पर्यापासून आता या पुढचं गाव लागते ते वाकवली, आणि वाकवली मंडणगड तालुक्यातलं हे शेवटचं गाव.
इथून पुढे महाडची बाउंड्री आता चालू होणार आहे. अत्यंत नागबोडी वळणे असणारा हा रस्ता एवढा सोपा आणि अतिशय जवळचा असल्यामुळे मंडणगड महाड हे अंतर जवळपास अर्ध्या तासानं आपलं वाचणार आहे. हेच ते वाकवली गाव, मंडणगड तालुक्यातील हे शेवटचं गाव. इथून पुढे आता महाडची बाउंड्री लागणार आहे. छोटंसं परंतु आगळं स्वरूपात असणारे वाकवली गाव. हा गावांतर्गत रस्ता जातो. आणि इथूनच आता आपण आता महाडच्या दिशेने आता आपण प्रवास चालू करतोय. रोड तसा निर्जन आहे, अशी रहदारी नाही, पण त्याचा आनंद घेत जर जायचं असेल तर या रोडसारखा दुसरा कुठला रोड नाही. समोर आपल्याला दिसत असेल हीच ती सावित्री नदी महाडची. आणि आता आपण मंडणगड तालुक्याची हद्द संपलेली आहे. हा आता उतार लागलेला आहे आणि समोर आता महाड तालुका प्रशस्त पद्धतीने विस्तारलेला आपल्याला बघायला मिळतोय. सह्याद्रीच्या त्या रांगा, गर्द घनदाट जंगल, अशा या जंगलातून आता आपण प्रवास करतोय. पण खूप खूप सुंदर रस्ता आहे. ग्रामीण भागामध्ये रस्त्यावर चालणाऱ्या अशा गुरांचं दर्शन दिसलं की एक वेगळाच फील होतो आपल्याला. विस्तृत अशी खाडी, याचं विलोभनीय दृश्य मन सुखावणारं आहे. श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, आनंदी आनंदगडे, अशा काहीशा पंक्ती या कोकणामध्ये जसाच्या तशा लागू होतात. मंडणगडमधील वाकवली गाव पार पाडल्यानंतर महाडमधील हे आता पहिलं गाव आपल्याला लागतंय, खैरांडेवाडी. कोकणातील वळणं खरोखर पाहण्यासारखीच आहेत. पूर्ण पद्धतीने यू आकार. महाडमधील पहिले गाव आपल्याला मिळतंय खैरदांडे. या गावामध्ये आता आपण प्रवेश करतोय. कोकणामध्ये गोड्या पाण्यातील मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी आवश्यक असणारा मत्स्यबीज प्रकल्प आदिवासी विकास योजनेअंतर्गत मत्स्यबीज प्रकल्प हा या ठिकाणी आहे.
आपण पाहत आहे आदिवासी मच्छीमार विकास सहकारी संस्था मर्यादित, गाडीतल पोलादपूर, शाश्वत मत्स्यबीज उत्पादन केंद्रे खैरे वलंग असं ह्या ठिकाणी रोहू, कटला, मिरगल अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या माशांची पिल्लं या ठिकाणी मिळत असतात व यातून आपण आपला मत्स्यपालनाचा व्यवसाय विकसित करू शकतो. या ठिकाणाला आपण अवश्य भेट द्या. खैरे वलंग, वलंगमध्ये आता आपण आलेलो आहोत. थोड्याच वेळात आता आपण त्या फाट्यावरती येणार आहोत. जो रस्ता आपल्याला म्हाप्रळ मार्गे मिळणार होता त्या रस्त्यावरती आता आपण येणार आहोत. त्यालाच आता आपण रोहन फाटा म्हणतो. यालाच मंडळी रोहन फाटा म्हणतात. हा इकडे आता म्हाप्रळकडे जाणारा रोड आहे आणि आता आपण या बाजूने आलो होतो आणि इथून आता आपण जातोय महाडकडे. याच रोहन फाट्यावरून आत गेल्यानंतर आपल्याला वाकवली सोवेली मार्गे मंडणगडला जाता येते. म्हाप्रळ महाड राजेवाडी ते आंबडवे या राष्ट्रीय महामार्गाची सध्याची इकडची अवस्था तर अत्यंत भयानक आहे, परंतु पुन्हा एकदा आपण आशा करूया येणाऱ्या पावसाळ्यानंतर हे काम पूर्णत्वात जाईल. हे समोर जो डोंगर दिसत आहे मंडळी, हे जुई गाव. काही वर्षापूर्वी भयानक पावसामध्ये ज्या 3-4 गावामध्ये दरडी कोसळून प्रचंड मनुष्यहानी झाली होती, त्यापैकी हीच एक दरड जुई गावामध्ये जी कोसळली होती ती आता आपल्याला बघायला मिळते. सध्या त्याची भीषणता एवढी वाटत नसली तरी त्यावेळेला इतकं भीषण वातावरण होतं की खूपच नुकसान या ठिकाणी झालं होतं. आर्थिक, मानसिक खूपच असं नुकसानानं इथल्या लोकांना सामोरं जावं लागत होतं. पण आता पाहताय महाडवरून आता ही मंडणगड ST निघालेली आहे. महाडमधील या गावांची रचना एक खूप वेगळ्या पद्धतीचं आहे. इथे प्रत्येक डोंगराच्या पायथ्याला घरं इथे बघायला मिळत आहेत. थोडंसं हे 3-4 वर्षापूर्वी जी घटना झालेली आहे त्याच्यावरून या सगळ्या रिस्कीच वाटत आहेत. महाडमधील कुंबळे गावामध्ये आता आपण आलेलो आहोत. कुंबळे गावातील ही मशीद, त्याचबरोबर एक ग्रामपंचायत कार्यालय.
मंडळी, आता आपण अशा ठिकाणी आलेलो आहेत. आत लोअर तोडील 3 किलोमीटर, नरवण 4 किलोमीटर आहे. इथून सुद्धा एक फाटा जातो, एक रस्ता आपल्याला मंडणगडला नेणार आहे या भागात. याला तुडील फाटा म्हणतात. आता तुडील फाट्यावर पुन्हा आपण सरळ आता महाडकडे निघालेलो आहोत. आता आपण आलेलो आहोत रावढळ या ठिकाणी. खरोखर निसर्गाचे सुंदर रूप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. खूप असं जोरदार पद्धतीनं पाणी वाहत आहे. दुसऱ्या बाजूला निसर्गाचा आविष्कार, सुंदर असा डोंगर रांगा आणि पुन्हा एकदा प्रत्येक गावची जशी तशीच परिस्थिती, डोंगराच्या पायथ्याशी असलेली घरं. हा रावढळ फाटा इथे म्हणतात. मंडळी, समोर दिसणारं जे गाव आहे हे गाव म्हणजेच दासगाव. या गावामध्ये सुद्धा त्याच वेळेला दरड कोसळली होती, ज्यावेळेला जुई कुंबळेमध्ये दरड कोसळली होती त्यावेळेला. आणि या गावाचं वैशिष्ट्यमध्ये मंडणगडवासियांसाठी मुंबईला जाण्यासाठी हे एक जुन्या काळातलं स्टेशन होतं. म्हणजे म्हापरळातून एकदा बोटीने बसलो की याच दासगावपर्यंत आपण यायचो आणि दासगावपासून पुढे मग महाडकडे येणाऱ्या ज्या एसट्या असायच्या ना, त्याच्यातून मग मुंबईला जाता यायचं. असा जुन्या काळचा आठवणींना देणारा प्रसंग आणि या त्याची साक्षी देणारं हेच ते दासगाव. चला, आता आपण सौगावामध्ये आलेलो आहोत. महाडपासून आता काही मिनिटावरती आता आपण आलेलो आहोत. एका बाजूला असणारी सावित्री नदी आणि त्याच्या किनाऱ्या किनाऱ्यावरून आपण चाललोय. मनाला समाधान करणारे दृश्य. याच सावित्री नदीने पावसाळ्यात रुद्र अवतार धारण केला आणि महाडमधील पुलाची दुर्घटना हे आपण पाहिलेलीच असेल. कोकणामध्ये पर्यटनासाठी आकर्षण म्हणजे पहा आता अशा पद्धतीचे हे रस्त्यानजीक असलेले धबधबे, हे मनाला सुखावणारे चित्र हे असे फक्त कोकणातच आपल्याला बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे नक्कीच पावसाळी पर्यटनाची एक जमेची बाजू म्हणावी लागेल. विस्तृत पसरलेली सुंदर आणि हिरवीगार शेती.
एक वैशिष्ट्य कोकणातलं पावसाळ्यामध्ये बघायला मिळते. महाड बाजारपेठेत शिरण्यापूर्वी एक महत्त्वाचं गाव लागतं, ते म्हणजे चोचिंदे. मंडळी, या गावाला व्यावसायिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. तांब्याची भांडी बनवण्याचे कारखाने, छोटे छोटे लघुउद्योग हे या गावामध्ये बरेचसे आपल्याला आढळून येतात. त्याच पद्धतीने अद्ययावत व सुसज्ज अशी इमारत असलेली मॉडर्न इंग्लिश स्कूल चोचिंदे महाड हे सुद्धा एक शैक्षणिकदृष्ट्या प्रगत पाऊल टाकणारी ठरते. मंडणगडातून महाडमध्ये जर आपल्याला यायचं असेल, कुठल्याही मार्गे या, परंतु ते मार्ग एका ठिकाणी एकत्र येतात, त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. तर आता आपण या शिरगाव नाक्यावरती आलेलो आहोत. आपण पाहताय समोर जाणारा रोड हा डायरेक्ट हायवेला मिळतो, त्या बाजूने येणारा हा लाटवण मार्गे महाडला येतोय. तर आता आपण या बाजूला इकडे आत वळतोय आणि डायरेक्ट आता आपण महाड बाजारपेठेमध्ये शिरतोय. वाव, सुंदर रूप बघायला मिळते. सुंदरसं डांबरी सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि रस्ता इतका प्रचंड वाढवलेला आहे की प्रवास करणं आता खूपच सोपं जात आहे. महाड म्हणजे हे शहर तसं गजबजलेलंच. इथून मुंबई ही खूप जवळ असल्यामुळे मुंबईचा काहीसा प्रभाव या महाड शहरावरती बसला आहे. मग बाजारपेठेमधले होलसेलचं प्रमाण असू द्या, माणसांच्या गर्दीचं प्रमाण असू द्या, याचा नक्कीच प्रभाव या महाड शहरावरती जाणवतो. सध्या आपण किंजळघर गावामध्ये आहोत. महाडला लागून असलेले हे गाव किंजळघर खरोखर महाड शहरामुळे त्याचं रुपडंच पालटलेलं आहे. आणि आता आपण एका ठिकाणी प्रवेश करणार आहोत, तो म्हणजे महाड दादली पूल. या दादली पुलाची ओळख फार वेगळी असते. या दादली पुलाला पावसाळ्यात पाणी लागलं की महाडचे नागरिक अत्यंत भयभीत होतात. आणि काही वर्षापूर्वी याच्या पुलाच्या वरून प्रचंड पाणी जात होतं आणि अख्ख्या महाड बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं होतं. हाच तो प्रचलित असा दादली पूल की ज्याच्यावरून आता आपण प्रवास करतोय. तसेच याच्या दुतर्फा तुम्हाला बघायला मिळत असेल सावित्री नदी. हे समोर जी झाडं दिसत आहेत, त्या झाडांच्या अर्ध्यापर्यंत पाणी लागलं होतं, म्हणजे किती पाणी शिरलं असेल याचा विचार करा. मित्रांनो, आता आपण ज्या मार्गाने प्रवास करतोय, महाडमध्ये आता आपण प्रवेश केलेला आहे आणि हा मार्ग आता आपल्याला थेट चवदार तळ्याकडे घेऊन जाणार आहे. राहत्या वसाहती भागांमधून आता आपण प्रवेश करतोय.
बाजारपेठ सुद्धा आता इथूनच चालू होते. भारताच्या स्वातंत्र्य इतिहासाचे साक्ष देणारे आणि संघर्षाची प्रेरणा देणारे महाड चवदार तळे या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. जगाला ज्ञात असणारा महाड येथील चवदार तळ्यातला सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून जो झाला, तेच हे ठिकाण, त्याच्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. अत्यंत गजबजलेलं विस्तृत अशा ठिकाणी ही महाड बाजारपेठ आपल्याला बघायला मिळते. मंडणगड महाड प्रवासाचा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा व या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.